आज दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसातही दापोली तालुक्यातील कर्दे या गावामधील खैराचा कोंड या वस्तीतील एका घराला भीषण आग लागली आहे. जनार्दन महादेव पेवेकर या पंचावन्न वर्षीय गृहस्थांच्या घराला ही भीषण आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील सामान आणि घराचे साधारण बारा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. आज दुपारी जवळपास अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास ही आग लागली असून ग्रामस्थांच्या दोन तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली आहे. या आगीबाबत तेथील ग्रामस्थ आणि आगीचे प्रत्यक्षदर्शी असलेले प्रशांत पेवेकर यांनी डी एन ए न्यूजला फोनवरून ही माहिती दिली.
साधारण जनार्दन पेवेकर यांच्या घराला साधारण अडीचच्या सुमारास आग लागली.
हम्म.
आग पाऊस आणि आग असल्यामुळे आग खूप मोठी होती.
हम्म.
आग घराच्या मध्यभागी लागल्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थांनी पाहिलं. पाहिल्यानंतर मग आग विझवायचं कसा हा पहिला प्रश्न.
हम्म.
त्याला आम्ही बंबाला कॉल केलेला होता. त्यामुळे नंतर आम्ही सिलेंडर असल्यामुळे आग विझवण्यासाठी काही प्रयत्न करू शकत नव्हतो. नंतर काकांनी सांगितलं की सिलेंडर मागच्या साईडला आहे.
हम्म. हम्म.
त्या साईडने आम्ही सिलेंडर काढला. आम्ही गावातल्या स्थानिक मुलांनी वगैरे गावातल्या सगळ्या लोकांनी मिळून सिलेंडर काढला. सिलेंडर काढल्यानंतर मग इतर लोक आली, त्यांच्या साहाय्याने मी आग पाणी मारून मारून विझवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्यानंतर आम्ही एक छोटा पंप आणला. पंपाने ती आग टाकीमध्ये पाणी असल्यामुळे तिथे ते आग आम्ही आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. साधारण आम्हाला दोन तास गेले.
हम्म.
दोन तासानंतर आग पूर्ण आटोक्यात आली. त्यानंतर मग तहसील तलाठी आले, तलाठीनंतर बंब आला.
हम्म.
त्यानंतर ती पण आग सगळी विझलेली होती आणि काय आगीमध्ये कुणाला इजा वगैरे झाली नाही. तर आग शॉर्ट सर्किटमुळे झाली असावी सांगण्यात येतं, पण आम्ही काय कारण काय अजून समजलेलं नाही.
विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज तिथल्या ग्रामस्थांकडून व्यक्त होतोय. तर या घरातील कुटुंब हे शेतीच्या कामाकरता सकाळी शेतावर गेले होते, मात्र दुपारच्या जेवणासाठी परत घरी येऊन ते पुन्हा शेतावर गेले होते. त्यामुळे अगदी थोडक्यासाठीच हे कुटुंब आगीपासून वाचलंय असं म्हणावं लागेल. दरम्यान ग्रामस्थांच्या सहकार्याने अग्निशमन दल देखील घटनास्थळी दाखल झाले, मात्र ते येण्यापूर्वीच ग्रामस्थांनी अत्यंत शर्थीच्या प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आणली होती. महसूल विभागाकडून तात्काळ पंचनामा केला गेला असून सुमारे अकरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती समोर येते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.